नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जरी दिसतात चेहऱ्यावरून करडे फरडे, तरी हृदयात फुले जपतात पोलीस. जवळ या, गैरसमजुती पुसा, तुमच्यासारखीच माणसं असतात पोलीस. कवी इक्बाल यांनी पोलीस बांधवांविषयी केलेलं हे वर्णन खरंच सार्थ आहे. आजही पोलीस बांधवांविषयी असलेली मनातील भीती कवी इक्बाल यांनी आपल्या कवितेच्या माध्यमातून निश्चितच दूर केली आहे. सण समारंभ, मिरवणुका, बंदोबस्त अशा वेळी देखील पोलीस बांधवांकडून माणुसकीचं दर्शन हे आपल्याला सातत्यानं घडतंय. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी केलेल्या ज्येष्ठ महिलेच्या मदतीतून पुन्हा एकदा पोलीस बांधवांची माणुसकी ही आपल्याला दिसून आली. परभणी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी हे गुरुवारी दुपारी तीनच्या सुमारास छत्रपती संभाजीनगरहून शासकीय कामकाज आटोपून अंबड घनसावंगी मार्गे परभणीला येत होते. अंबड शहरापासून काही अंतरावर असलेल्या घनसावंगी फाट्यावर भर दुपारी नव्वद वर्षाची वृद्ध आजी त्यांना दिसली. वार्धक्याने जर्जर झालेल्या आजीच्या पालीतील वाहना अस्ताव्यस्त पडल्या होत्या. या वृद्ध आजीला वयोमानानुसार बोलताही येत नव्हतं. चालत्या वाहनातून पोलीस अधीक्षकांची नजर त्या आजीकडे गेली. त्यांनी वाहन थांबवलं. आजीला स्वतःजवळ असलेलं पाणी पाजून तिची आश्चर्यपणे चौकशी केली. शेजारी असलेल्या झाडाखाली आजीला बसवलं आणि त्यांना आधार दिला. एवढेच नव्हे तर आजीच्या अस्ताव्यस्त पडलेल्या चपला, काठी आणि पिशवी हातात घेऊन झाडाखाली त्यांना मदत केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक परदेशी यांनी अंबड पोलीस स्थानकाचे प्रभारी अधिकारी I P S Siddharth Barwal यांना मोबाईलवरून संपर्क करून त्यांनी या आजीच्या उपचारासाठी रुग्णालयात हलविण्याच्या सूचना केल्या. त्यावेळी बारवाल यांनी तातडीनं पोलीस हवालदार विष्णू चव्हाण आणि स्वप्नील भिसे यांना घटनास्थळी शासकीय वाहनातून पाठवलं. पोलिसांचे वाहन येईपर्यंत घटनास्थळी असलेले पोलीस अधीक्षक परदेशी यांनी आजीला आपल्या वाहनात बसवलं. त्यानंतर ते परभणीकडे रवाना झाले. पोलीस अधीक्षक परदेशी यांच्या माणुसकीचं दर्शन आणि त्याला अंबड पोलिसांनी दिलेले हातभार यामुळे वृद्ध आजीला अंबड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या या कृतीतून पुन्हा एकदा माणुसकीचं दर्शन घडलं असंच म्हणावं लागेल. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.